नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल भारताच्या दृष्टीनं अभिमानास्पद असा दिवस होता. पहिल्या खो खो विश्वकप स्पर्धेत महिला आणि पुरुष भारतीय खो खो संघाने अजिंक्यपद पटकावलं. महिला संघ तर प्रारंभापासून शेवटपर्यंत अपराजितच राहिला आणि पुरुष संघानंही तशीच कामगिरी ही केली. खो खो हा तसा मूळ भारतीय खेळ आता जगातील 55 देशात खेळला जातो. 16 <clears throat> जानेवारी 16 सॉरी 13 जानेवारीपासून सुरू झालेली ही विश्वकप स्पर्धा 19 जानेवारीला काल संपली. या स्पर्धेत 14 देशांनी सहभाग नोंदवला होता. त्यात प्रगत अशा इंग्लंड, अमेरिका यांच्याबरोबरच नेपाळ, पाकिस्तान, बांगलादेश आदी देशाचे संघ या स्पर्धेत उतरलेले होते. भारतीय संघाचं वैशिष्ट्य म्हणजे पुरुष खो खो संघाचा कप्तान हा ही महाराष्ट्रातील होता की ज्याचं नाव प्रताप वाईकर हे आहे. आणि या पुरुष संघातही दोनपेक्षा तीनच्या आसपास महाराष्ट्रातील खेळाडूंचा निवड झालेली होती. तर महिला खो खो संघाची कर्णधार म्हणून मूळची कळमंबा, तालुका केज, जिल्हा बीड येथील रहिवासी असलेली प्रियंका इंगळे की जी आता पुण्यात असते, हिच्याकडं नेतृत्व होतं. आणि याही संघात अश्विनी शिंदे आणि आणखी दोन अशा चार महाराष्ट्रीयन महिला खेळाडूंचा समावेश या संघात होता. दोन्ही संघांनी नेपाळ या देशाच्या दोन्ही संघांचा पराभव केला आहे. <clears throat> महिला खो खो संघाने तर 78-40 अशा फरकानं अंतिम सामना जिंकला, तर पुरुष संघानं ही <clears throat> 54-36 अशा फरकानं नेपाळला पराभूत केलं होतं. नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये या स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचं नियोजन काटेकोरपणे करण्यात आलं होतं आणि अगदी वेळेत सामने पण पार पडत होते. या विश्वकप स्पर्धेचे <clears throat> व्यवस्थापकीय कोच म्हणून महाराष्ट्रातीलच आणि त्यातही धाराशिव जिल्ह्यातील धाराशिवचे डॉक्टर चंद्रजीत जाधव यांच्याकडं होतं आणि त्यांनी अगदी काटेकोरपणे व्यवस्थापन केलं आणि स्पर्धा यशस्वीपणे पार पाडल्या. आता काही दिवसातच जवळपास 90 देशात खो खो खेळ खेळला जाईल अशी माहिती आता पुढे येत आहे. आणि 2037ला होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेचा डेमो म्हणजे खो खो खेळ कसा आहे, काय आहे याचं प्रात्यक्षिक पण होण्याची शक्यता आहे. आणि शक्यता 2040च्या नंतर होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खो खो हा खेळ पण समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी खो खो जी भारतीय खो खो असोसिएशन आहे हे पाठपुरावा करत आहे. त्यातील डॉक्टर चंद्रजीत जाधव, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि खो खोचे पालक म्हणून समजले जाणारे अजित पवार हे यासाठी कष्ट घेत आहेत. आणि लवकरच म्हणजे साधारण 10 या 15-20 वर्षात खो खोचा समावेश ऑलिम्पिक या प्रतिष्ठेच्या अशा स्पर्धेमध्ये पण होईल अशी आपण आशा बाळगूया. आणि त्यासाठी सर्वांनीच आता पुढं यायला हवं. <clears throat> खो खोला राज्यात तर बऱ्यापैकी प्रोत्साहन दिलं जातं, विविध स्पर्धा होतात. डॉक्टर चंद्रजीत जाधव आणि त्यांचे अनेक सहकारी पूर्ण राज्यभर <clears throat> खो खोची वाढ व्हावी, नवनवीन खेळाडूंनी खो खो खेळण्यासाठी ते प्रवृत्त पण करत असतात. धाराशिव शहरात तर दररोज सकाळ आणि संध्याकाळ खो खोचा सराव करताना मुलं मुली दिसून येतात आणि याचं सर्व श्रेय चंद्रजीत जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जातं. असो, काल तशी धाराशिव जिल्ह्याच्या दृष्टीनंच भूषणावं अशीच काल बौद्ध धम्म परिषदेचा आयोजन करून कैलास शिंदे, चेतन शिंदे, <clears throat> Sunil Gaikwad आदी ही परिषद व्हावी यासाठी कष्ट घेतले होते आणि ही परिषद अगदी मोठ्या उत्साहात थाटात काल <clears throat> गडदेवधरी येथील या तगरनगरी बौद्ध फाउंडेशनच्या जागेवर पार पडली. यासाठी उपगुप्त महाथेरो भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि अनेक बौद्ध धर्मातील अभ्यासक, विचारवंत त्यांची उपस्थिती होती आणि या सर्वांनी उपस्थित बौद्ध बांधवांना मार्गदर्शन पण केलं. ही बौद्ध धम्म परिषद पार पडण्यासाठी कैलास शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांनी विशेष असं परिश्रम घेतलं होतं आणि यांना नवतरुण बौद्ध तरुणांनी योग्य अशी साथ दिली होती आणि त्यामुळंच ही बौद्ध धम्म परिषद अगदी मोठ्या उत्साहात निसर्गरम्य अशा गडदेवधरीच्या परिसरात पार पडली. आता या परिषदेच्या निमित्तानं बौद्धगयेहून आणलेलं बोधिवृक्षाचं वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर 28 फूट अशा अशोक स्तंभाचं पण अनावरण करण्यात आलं होतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.